Solapur च्या नाट्य महोत्सवाचा आता समारोप झाला, कारण याच्या पुढचं शहर आहे बीड. त्या बीडला नटराजाची मूर्ती आणि कुठल्याही नाटकाचं चिन्ह द्यायचं झालं तर ती घंटा, जी घंटा तिसरी झाल्याशिवाय काही पडदा वर जात नाही, असं नटराजाची मूर्ती आणि ही नाटक म्हणजे घंटा, त्या नाटकाची घंटा बीडकडे सुपूर्द करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी झाला. त्याला किंवा होतोय त्याला व्यासपीठावर प्रसिद्ध अभिनेते, प्रसिद्ध दिग्दर्शक, नाटक आणि सिनेमा क्षेत्रात ज्यांनी अनेकांना हाताला धरून किंवा अगदी स्पेसिफिक शब्द म्हणजे हाताच्या बोटाला धरून आणलं, मोठं केलं, असे आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल, ज्यांचं आजही ह्या ठिकाणी भाऊबंद आहेत, नातेवाईक आहेत, म्हणजे पुरातन काळातली गोष्ट नाही, आजही आहे, असे जब्बारजी पटेल व्यासपीठावर उपस्थित. आज रात्री पोलिसांकडून मला ज्याला आपण म्हणतो की जे वेगवेगळे इनपुट्स मिळतात, त्याच्यामध्ये इनपुट असे मिळाले की आज ह्या रस्त्यावर बहुधा आम्हाला ट्रॅफिक बंद करावा लागेल, कारण Marathi बाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी व्हायचा आहे. मी त्यांना म्हटलं की आवश्यक त्या सगळ्या गोष्टी करा, ट्रॅफिक ह्या रोडवरचं बंद करणार असाल तर त्याची पर्यायी व्यवस्था करा, पार्किंगची व्यवस्था करा. पण त्यांचा इनपुट असा आहे, कारण इंटेलिजन्स खूप पूर्वीसारखं राहिलं नाही, ते वेगवेगळ्या माध्यमाने समोर येत असतं आमच्या मंत्र्यांसमोर आणि अधिकाऱ्यांसमोर. असा Marathi बाण्याची अक्षरशः आतुरतेने लोक वाट पाहत असतात, असे आमचे मित्र अशोकजी हांडे, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर. कारण मी ह्या मताचा आहे की एकदा सुरुवातीला कोणीतरी व्यासपीठावरची सगळ्यांची नावं घेतली की पुन्हा सगळ्यांनी घेण्याची आवश्यकता नाही. आधी मुळात त्यांची नावं का घ्यावीत, कारण ते माहिती आहेत लोकांना म्हणून तर स्टेजवर आहेत, पण तरी एक प्रघात म्हणून एकदा सुरुवातीला कार्यक्रमाचं संचालन करणारे रांगेने नावं घेऊन टाकायची, अदरवाईज बोलण्यातला निम्मा वेळ हा नावं घेण्यामध्ये जातो. आणि त्यामुळे जब्बारजी पटेल, अशोकजी हांडे, ज्यांचा उल्लेख मला करायलाच पाहिजे असे विजयकुमार साळुंके. एखादा माणूस स्थितप्रज्ञ असावा, कोणी रागावलं नाही म्हटलं, पुन्हा येऊ नका म्हटलं, पुन्हा तोंड दाखवू नका असं म्हटलं, तरीही जो परिणाम होऊ न देता आपल्या कामासाठी अपमान न मानता भेटत राहतो, चर्चा करत राहतो, जात राहतो, त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणतात की तो स्वतःवर काही परिणाम करून घेत नाही, तो म्हणतो की आपल्या कामाशी मतलब. असं स्थितप्रज्ञ, माझा फार पूर्वी परिचय नव्हता, या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने ओळख झाली, असे स्थितप्रज्ञ विजयकुमार साळुंके आणि त्यांची सगळी टीम म्हणजे आपोआप सगळे आले.
आणि ह्या शंभराव्या Solapur ला होणाऱ्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या समारोपाच्या कार्यक्रमाला आणि बीडकडे नटराजाची मूर्ती सुपूर्द करण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी कालही माझ्या बोलण्यामध्ये सांगितलं की ज्यावेळेला माझ्याकडे ही जबाबदारी आली त्यावेळेला जसं कलेक्टरकडे एकूण एकशे अठ्ठावन्न कमिट्यांचं चेअरमन असं काम असतं, पण त्या जिल्ह्यामधला पीक विमा अध्यक्ष कलेक्टर, त्या जिल्ह्यातलं तलावांचं काम अध्यक्ष कलेक्टर, त्या जिल्ह्यातलं संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष कलेक्टर, नव्याने आलेलं कलेक्टर, तसं त्याच्या खांद्याला खांदा भिडून पालकमंत्री ते असतं की त्या जिल्ह्यामध्ये काही आलं तर त्याची जबाबदारी त्यांनी घ्यायची तरी असते अथवा एखादा समर्थ खांद्यावर सोपवायची तरी असते. तसं माझ्याकडे ज्यावेळेला पालकमंत्री या नात्याने स्वाभाविकपणे हे काम आलं, मी कालही म्हटलं की त्यावेळेला मी मला प्रश्न पडला की तुम्ही मला का काम देताय, आणि मग मी ज्यावेळेला विचार केला त्यावेळेला पालकमंत्री म्हणून ते काम देतात, पण आपलीही नाटकाशी जवळीक आहे, त्याचा मी काल उल्लेख केला की मी स्वतःही माझं स्वतःचं अतिशय उत्तम कलापथक चालवायचो आणि माझ्या वयाच्या तेहतीसाव्या वर्षी, कारण तेरा वर्ष मी संघटनेसाठी घर सोडलं होतं, पहिला रुपया मी नाटक लावून मिळवला आणि त्यामुळे मला ते सगळे दिवस आठवले आणि मी म्हटलं की चलो करेंगे. आणि मग जब्बारजी कालपासून अनेक वेळा असं म्हणतायत की तुम्ही कामं वाटून देता, ती वाटून देण्यामुळेच मी निवांत असतो. आता काल मुंबईमध्ये इतकं सगळं चालू असतं, म्हणजे मग मी माझ्या डोक्यात काही चालू नव्हतं का? चालू होतं, पण ते कोणाला ना कोणाला ते दिलं होतं आणि ते तेवढ्यापुरतंच मला विचारत होते. आणि त्यामुळे कामं वाटप जो उत्तम करू शकतो, म्हणजे त्या कामं वाटपाची कोऑर्डिनेशनची जबाबदारी स्वतःच्या डोक्यावर घेतो, ती फार मोठी असते, ह्याने हे का नाही केलं, मग ह्यात काय कमी राहिलं. त्यामुळे जबाबदारी आल्यानंतर कामाचं वाटप नाही केलं तर माणसं उभी राहत नाहीत, हे मी माझ्या संघटनेत शिकलो आणि त्यामुळे अतिशय उत्तम कामाचं वाटप झालं. मला आज आल्यानंतर प्रशांत बडवेने दाढी केलेली नाही आहे, मग आमच्या अविनाश को महागावकरने आंघोळ केली की नाही माहिती नाही, तो म्हणाला नाही केली आहे, तर ते म्हणाले की अरे कधी करणार बाबा, पहाटे चार वाजता झोपायला गेलो, तर सगळ्यात चांगला मार्ग इथेच झोपायचं, इथे टॉयलेट आणि बाथरूम आहे तिथे आंघोळ करायची, घरी जायचं सुद्धा त्रास घ्यायला नको. म्हणजे इतकं सगळ्यांनी आपापल्या कामामध्ये जीव ओतून काम केलं, त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदनही करतो आणि स्वागत समितीचा अध्यक्ष या नात्याने आभारी मानतो. मी घोषित करतो की आठवड्याभरानंतर मी जेव्हा येईन तेव्हा एक अतिशय उत्तम उंची जेवण मी सगळ्यांना देणार आहे. जसं काल मोदीजींची सभा झाल्यानंतर प्रशासनाला मी दिलं, ते वेडेच झाले, ते म्हणाले की पालकमंत्री और आपने तो काम ही देना है, तो म्हटलं काम दिया भी, अभी आपका कौतुक भी करूंगा ना. त्यामुळे सव्वाशे जणांना इथे collector, Z P C O, जिल्ह्याचा एस पी, असं तो खूप उत्तम जेवण झालं, खूप गप्पा झाल्या, सगळ्यांना उत्तम भेटवस्तू दिली. तसं या सगळ्यांनी इतकं काम केलं आहे की ज्या कामामुळे आठवड्याभरानंतर एक चांगलं जेवण देऊ.
Solapur जेवणासाठी प्रसिद्ध आहे. अदरवाईज म्हटलं असतं की मुंबईत देऊ, पण इथेच खूप उत्तम जेवण मिळतं. जब्बारजींना वाईट वाटेल नाही तर अरे आमच्या Solapur मध्ये इतकी चांगले हॉटेल आहे, मुंबईला कुठे घेऊन चालला म्हणजे. <laughs> त्यामुळे खूप चांगला श्रम परिहार असा कार्यक्रम आपण नक्की करू. काल संध्याकाळी किंवा दुपारी इथून मी पुण्याला गेलो आणि पुण्याहून पुन्हा आज सकाळी आलो. तर पुण्याला का गेलो गेलो आलो हे सांगण्याचा मुद्दा नाही आहे. तर पुण्यामध्ये सुद्धा सवाई गंधर्व हा गाण्याचा कार्यक्रम वर्षानुवर्ष गाजतो आहे. तीन दिवस दिवसभर लोक गातात आणि देशभरातले प्रसिद्ध गायक यात समाधान मानतात, सार्थक म्हणतात मी सवाई गंधर्वमध्ये गायलो. मग गेल्या वर्षी शास्त्रीय नृत्य ह्या विषयामधल्या चोवीस टीम्स, चोवीस संस्था मला कनेक्ट झाल्या. त्या मला लागलं की स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने आम्हाला साडेसातशे जणींना एका वेळेला स्टे एका वेळेला म्हणजे प्रत्येकीचा एक डान्स, असे चोवीस डान्स, सगळ्या नर्तिका मिळून साडेसातशे, एकही रिपीट नाही, असा आम्हाला कार्यक्रम करायचा. मी त्याला हो म्हटलं आणि तो इतका गाजला कार्यक्रम, एक तीन एक हजार खुर्च्या आम्ही अशा लावल्या होत्या आणि मग अजून खुर्च्या आणा, अजून खुर्च्या आणा, अजून खुर्च्या आणा, असं जवळजवळ अकरा हजार खुर्च्या आम्हाला लावायला लागल्या. सुदैवाने पंडित फार्म नावाचं मोठं कॅम्पस आम्ही घेतलं होतं. मग त्याच वेळेला त्यांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली की सवाई गंधर्वशी तुलना नाही, त्याची तुलना होऊच शकत नाही, पण तसा आम्हाला नृत्यामधला कार्यक्रम करता. म्हटलं कोणाच्या नावाने करता येईल? तर त्या म्हणाला की सर्वांच्या गुरु होत्या रोहिणीताई भाटे, या रोहिणीताई भाटेंच्या नावाने आपण हा महोत्सव सुरू करूया. पहिल्या वर्षी चारच राज्यातून लोकं येतील, नर्तिका येतील नाचायला, पण एक पाच सात वर्षामध्ये अशी स्टेज आलो की तीन दिवस केवळ त्या रंगमंचावर नृत्य चाललेले आहेत, टॉपचे त्या त्या राज्यातले नर्तक नर्तिका येत आहेत. म्हटलं मला जरा अवघड वाटतंय, हे तुम्ही सगळं कराल? त्यांनी हो म्हटलं. आणि काल तो पहिला गुरु रोहिणीताई भाटे, त्यांना शंभर वर्ष झाली, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिला नृत्याचा कार्यक्रम झाला आणि इतका रंगला. चार राज्यातले, पहिला टप्पा म्हणून चार राज्यातल्या नर्तिका आल्या. एक मणिपूर म्हणून ग्रुप आला, ते ट्रेनने सगळे आले, त्यांची वाद्यबिद्य बरीच होती आणि त्यांच्या ज्या प्रमुख गुरु आहेत त्या विमानाने आल्या. एक वाराणसीचा ग्रुप आला, एक दिल्लीचा ग्रुप आला, एक कर्नाटकाचा ग्रुप आला आणि अक्षरशः काल आलेले सगळेजण मंत्रमुग्ध झाले. मला तो प्रसंग सांगण्याचं कारणच असं आहे की नाटक घ्या, गाणं घ्या, नृत्य घ्या, ह्या माणसाला आतून आनंद देतात. अन्न जे आहे ते पोटाला आनंद देते, हा आज श्रीखंड खाल्लं, पण ह्या सगळ्या मनाला शरीराला आतून आनंद देतात, आतून सगळं भरून येतं. अरे काय काय नाचली, काय गायली, हा काय अभिनय हो. तर प्रशांत दामले आले स्टेजवर की लोक आले आले प्रशांतजी आले.
यातून पोट नाही भरत, मन भरतं. आणि आज देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना पूर्ण महिन्याचं रेशन मोदीजी फ्री द्यायला लागले कोविडपासून. आणि वर्षातून शंभर दिवस ग्रामीण भागातल्या माणसाला सुद्धा काम मिळालं पाहिजे, ज्याला म्हणतात रोजगार हमी योजना, हे काम मिळालं पाहिजे, नाहीतर त्याला तसेच पैसे द्या. असं शंभर दिवसाच्या नोकरीची गॅरंटी झाल्यानंतर आणि इंडस्ट्री इतके वाढल्यानंतर आता दोन वेळेचं पोटाला मिळत नाही, उपाशी झोपतो बाबा, अशी स्थिती खरं म्हणजे देशात राहिली नाही. हां, हे मला मान्य आहे की रोज त्याला गोड खायला मिळतं का, रोज त्याला नॉनव्हेज खायला मिळतं का, पण उपाशी राहत नाही माणूस, अशी स्थिती मोदीजींनी आणली. कारण ऐंशी कोट लोकांना ते मोफत रेशन द्यायला लागले, दहा किलो तांदूळ आणि पंचवीस किलो गहू. असं पोट भरल्यानंतर माणसाची पुढची भूक निर्माण होते मनाची. वा, चांगलं नाटक बघायला मिळावं, चांगलं गाणं ऐकायला मिळावं, अशी ती मनाची भूक निर्माण होते. आणि तो सारखा भुकेलेला असतो, अरे अरे वा, असं नाटक येतंय का? मग तो खिशात पैसे नसतानाही बायकोला म्हणतो, बघ कुठे असले ते पैसे, मला नाटक बघायला जायचं. अशी मोठी भूक पोटाच्या भुकेनंतर निर्माण झाली आहे. ती भूक भागवण्याचं काम हे सगळी मंडळी करतायत. फक्त त्यांच्या पोटाची भूक भागवण्याची जबाबदारी तुमची आहे. फुकटात नाटक बघायला जाऊ नका. ज्याचा जब्बारजींनी उल्लेख केला की त्या काळामध्ये पृथ्वीराज कपूर रुमाल घेऊन म्हणायचे पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. त्याच्यानंतर निर्माण होते भूक, ती बुद्धीची निर्माण होते, जी पण आता हळूहळू काही एका पर्सेंट लोकांची निर्माण झाली. जगात काय चाललं आहे, कुठे काय चाललं आहे, इंटरनेटवर बसा, हे बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, अशी एक बुद्धीची भूक निर्माण झाली. आणि सगळ्यात शेवटी भूक निर्माण होते आत्म्याची. मी कुठून आलो, मला कुठे जायचं आहे? अंबानी, धीरूभाई यांनी पैसे कमवल्यानंतर विमान का निर्माण करू शकले नाही की जाताना थोडे पैसे वर घेऊन जातील? प्रत्येक जण त्याच स्थितीमध्ये येतो आणि त्याच स्थितीमध्ये जातो का? काही जणांची स्थिती वेगळी का राहत नाही? अशी त्याची एक आत्म्याची भूक निर्माण होते की हे काय चाललंय काय सगळं. अशा चार भूकांमधली ही जी दुसरी महत्त्वाची भूक आहे मनाची, ती भागवण्याचं ही मंडळी काम करत असल्यामुळे राजाश्रय तर दिलाच पाहिजे. त्याचा उल्लेख जब्बारजींनी केला ते मी अगदी एका मिनिटात मांडतो. परंतु राजाश्रयाच्या बरोबरीने लोकाश्रयसुद्धा दिला पाहिजे. लोकाश्रय मिळाल्याशिवाय मगाशी म्हटल्याप्रमाणे नाटकं लागली तर ती बघायला लोकं आली पाहिजेत, त्यांनी बघण्यासाठी तिकीट काढलं पाहिजे, त्यातून गल्ला गोळा झाला पाहिजे, त्या सगळ्यांचं आयुष्य चाललं पाहिजे. अक्षरशः कोविडमध्ये नाटक नाही, नवीन सिनेमा नाही, कला नावाचं सगळं डान्स नाही, गाणं नाही, सगळं बंद होतं. कोणी चौकशी केली की ह्या कलाकारांचं काय झालं? विशेषतः जे बॅकस्टेज असतात, म्हणजे जे लाईटचं काम करतात, पडद्याचं काम करतात, मेकअपचं काम करतात, त्यांचं काय झालं? काही प्रमाणात जब्बारजींसारख्या सिनियर कलाकारांनी पैसे गोळा केले आणि आपल्या इंडस्ट्रीमधल्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला. पण कोविडमध्ये हे लक्षात आलं की हे दिवसभर काम करणार आणि संध्याकाळी जाताना बायकोला गहू आणि तांदूळ घेऊन जाणार अशा कॅटेगरीतले लोक असल्यामुळे आपल्या सगळ्यांना राजाश्रयाच्या बरोबरीने लोकाश्रय त्यांना दिला पाहिजे आणि तो लोकाश्रय आपण सगळेजण देऊ अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा निर्णयच केला की दर तीन महिन्याने एक उंची नाटक जे मार्केटमध्ये खूप गाजतं आहे ते आणायचं, त्यांचं मानधन पूर्ण द्यायचं, त्यांच्या कलाकारांची राहण्याची व्यवस्था उत्तम करायची आणि आमच्या मतदारांना मात्र ते मोफत दाखवायचं. असं दर तीन महिन्याने मध्ये केरळा स्टोरी नावाचा सिनेमा आम्ही सतरा हजार महिलांना मोफत दाखवला. मग वॅक्सिन वॉर नावाचा सिनेमा पाच हजार लोकांना मोफत दाखवला. आता प्र लोकांची मागणी आहे की अटलजींवर एक खूप चांगली फिल्म आलेली आहे ती दाखवा. तर त्याच्यातून रसिकांचंही समाधान आम्ही करतो आणि ज्याने प्रोडक्शन केलं त्यालाही गल्ला वाढवण्यासाठी आम्ही मदत करतो. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी आपण कराव्यात. सरकार म्हणून दोन गोष्टी वारंवार समोर आलेल्या आहेत. एक तर जुळे Solapur ला एक चांगलं ऑडिटोरियम व्हावं, नाट्यगृह व्हावं, त्याची मी ज्या दिवशी स्वागत समितीचा अध्यक्ष झालो त्या दिवशीच घोषणा केली. काल जब्बारजीने त्याच्यात करेक्शन दिल्या. जब्बारजी अशोकजींचं वेगळं म्हणणं आहे, ते म्हणाले की हजारच्या कॅपॅसिटीच्या ऑडिटोरियमशिवाय नाटक आणायलाच परवडत नाही, त्यामुळे तुम्ही दोन करा पण हजार हजारचे दोन करा, अशोकजींचं म्हणणं आहे. मी आता त्यातलं एक काम करणार आहे की काल मी उल्लेख केला अशोकजी की लता दिदींच्या नावाने आपण Maharashtra शासन म्हणून एक अप्रतिम महाविद्यालय उभं करतोय, संगीत महाविद्यालय. कलिना कॅम्पसमध्ये सत्तर हजार स्क्वेअर फीट जागा दिली, त्याचं डिझाईन बनवण्याचं काम आम्ही मंगेशकर कुटुंबियांना दिलं. तीन वेळा मंगेशकरांची सगळी सगळ्या जनरेशन्स आल्या आणि उत्तम डिझाईन तयार झालं. आता सहा तारखेला त्याची पायाभरणी आहे. तसं कलाकारांनाच आम्ही हे सोपवतो की सातशेचं एक अशी दोन करायची की हजारचं एक अशी दोन करायची. खूप मोठी जागा महानगरपालिका देते आहे, त्यामुळे तुम्ही जे जे म्हणालात की थोडं त्यांना प्रॅक्टिसलाही हॉल असावा, थोडं प्रदर्शनीलाही हॉल असावा, असं सगळं त्यात करता येईल. अशा एका जुळे Solapur ला एक चांगलं नाट्यगृह होण्या होण्याची मी पुन्हा एकदा घोषणा करतो. आणि जब्बारजींनी जी अपेक्षा व्यक्त केली त्यात लगेच माझ्या शेजारी Solapur विद्यापीठाचे प्रकुलगुरू बसले होते. मी त्यांना म्हटलं, is it आम्ही तुमच्या कला विभागाला जास्त पैसे देत नाही, ते नव्यानेच प्रकुलगुरू झाले असल्यामुळे आणि मी शिक्षण मंत्री असल्यामुळे जरा ते बिचकत बिचकत म्हणाले नाही, मी जरा चौकशी करून सांगतो. तर त्यांनी चौकशी करावी. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही दरवर्षी एक ठोक ग्रँट देतो. ठोक ग्रँटचा असा असतो की बा त्याच्यावर लागणारे तुम्ही खर्च करा, पण त्याच्यावर लागणारे पण तुम्ही खर्च करा म्हणण्याची आवश्यकता नाही. Maharashtra सरकारची जी एस टीचं उत्पन्न वाढत चालल्यामुळे चांगली स्थिती आहे आणि त्यामुळे मी नीट चौकशी करतो आणि जब्बारजी आपण म्हणालात त्या गोष्टीला हे करतो. पुण्याच्या विद्यापीठ कॅम्पसमध्ये ह्या सगळ्या नर्तिकांनी गेल्या वर्षी आग्रह धरला की फक्त नृत्यासाठी थिएटर डेव्हलप करा. ते विद्यापीठामध्ये आम्हाला जागा मिळाली आणि पुण्याच्या नियोजनमधून आम्ही ते बांधतो की ज्याच्या ज्याला अलाइड नृत्यासंबंधी ट्रेनिंग, सराव असं सगळं असणार आहे. तर असं जे जे काही तुम्ही सा सुचवाल, सुदैवाने Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे किती कुशल नेतृत्व आहे हे आपल्याला काल मराठा आरक्षणाच्या त्याचा मार्ग निघाला लक्षात आलं असेल की ते अतिशय उत्तम पद्धतीने एखादा विषय मार्गी लावतात. स्वतः देवेंद्रजी हे आता उपमुख्यमंत्री असतील, पण चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री असताना त्यांनी या Maharashtra चा चौफेर विकास केला. अजितदादांसारखे रोज सकाळी सहाला उठून कामाला लागणारे आणि प्रत्येकाला आग्रह धरणारे की मी एवढं काम करतो तूही कर, असे तिघांचं नेतृत्व Maharashtra ला मिळाल्यामुळे मला असं वाटतं की आणि त्याला त्याचं एका अर्थाने सगळ्यांना सपोर्ट असे सिनियर सुधीरभाऊ मुनगंटीवार तिथे आहेत की जे सांस्कृतिक विभाग सांभाळतात. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करू. पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये ज्यांनी परिश्रम घेतलं त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. Solapur च्या रसिकांचं खूप आभा आभार मानतो की त्यांनी नाटकं आहेत आणि समोर दोन माणसं बसले आहेत, तर तो नाटकवाला म्हणेल की तुझं मानधन घे, मी चाललो बाबा, कारण तो पैशासाठी नाही काम करत, तो वा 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 टाळी टाळी यासाठी काम करतो. तसं सोलापूरकरांनी या सगळ्या कलाकारांना खूप प्रोत्साहन दिलं, त्यामुळे त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो.
औरंगाबादकर सराफ मोत्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री, वर्ष विसावे. मराठमोळे मोत्यांचे दागिने, मोत्यांचा तन्मणी, चिंचपेटी, लफ्फा, मोत्यांचे पेंड, राणीहार, तोडे, जुबेवेल, नथ व इतर पारंपरिक दागिने. प्रदर्शन दिनांक चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. स्थळ हॉटेल ऐश्वर्या, सरस्वती चौक, Solapur. एकशे शहात्तर वर्षांची अखंड परंपरा. औरंगाबादकर सराफ, सराफ बाजार, मेन रोड, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन बासष्ट बासष्ट ऐंशी.